पिण्याच्या पाण्याची ओरड हे फक्त अधिकाऱ्यांच्या ला लापरवामुळं, अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं आणि ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या हाताखाली कॉन्ट्रॅक्ट बेसवर काही लोक क काम करतात त्या ठिकाणी भोपंजीपणा करून अनेक भागामध्ये चेहरे पाहून पाणी सोडणे हे खरं मो मोठा गुन्हा आहे. केंद्राकडून सुद्धा अमृतचे पैसे आले. या सगळ्या पैशाचं नियोजन केल्यानंतरही जर अमरावती शहरामध्ये पाणी मिळत नसेल त्याबद्दल सगळ्या अधिकाऱ्यांची क्लास घेतलेली आहे. काही अधिकाऱ्यांना मीटिंगमधून हाकललेलं आहे, काही लोकांना आता बदल्या केलेल्या आहे. आठ आठ वर्ष जे लोक त्या ठिकाणी नागोबासारखे बसले आहे आणि पाणी जर ते पाजू शकले नाही की आमदार म्हणून आम्ही पाणी त्यांना लोकांना देऊ शकलो नाही तर आमचा या पदावर बसून काही उपयोग नाही. जे आठ कोटी रुपये आलेले आहे त्याच्यातले जे पन्नास साठ लाख रुपये लागल तुमच्या कॉलनीत ते पैसे आज आपण मंजूर केले. नवीन पाईपलाईन टाकून तुम्हाला नवीन मोठ्या साईजची पाईपलाईन, नवीन पाईपलाईन तुमच्या फॉरेस्ट कॉलनीला आज आपण मोठ्या राखीव, त्यातला दहा पर्सेंटही खर्च होत नाही, त्यामुळे तेही पाणी शिल्लक आहे. फिल्टर प्लांट आपण मोठा लावलेला आहे, त्या ठिकाणी स्टोरेजची व्यवस्था आहे, जागोजागी टाक्याच्या पाण्याची कॅपॅसिटी वाढवली आहे, पाण्याच्या टाक्या खाली राहतात, पाणी भरत नाही तुम्ही. हे सगळी अधिकाऱ्यांची कमजोरी आहे, कामचोरपणा आहे. तो कामचोरपणा दुरुस्त करा एवढं माझं म्हणणं आहे. काय राहुल नगरचा का विषय,
ते अधिकारी आपण.
राहुल नगरचा विषयामध्ये पण आज तो विषय दुरुस्त झाला पाहिजे. पहिली गोष्ट तर अमरावतीमध्ये पाणी टंचाई नाही आहे, त्या संदर्भातच आज बैठक घेतली. अप्पर वर्धा डॅमवरून अमरावती शहराला येणारं पाणी, ते अमरावती मतदारसंघ असू द्या, बडनेरा मतदारसंघ असू द्या, मुबलक पाणी असताना पाच पाच लाख लिटरच्या क्षमताच्या टाक्या चार वर्षाआधी होत्या, त्या वीस वीस लाख लिटरच्या केल्या. फिल्टर प्लांट जो आहे आमचा तो पाच गुणा त्याची कॅपॅसिटी वाढवली. उद्योगाला लागणारं पाणी फक्त दहा पर्सेंटपैकी दोन पर्सेंटच आम्ही वापरतो. शेतकऱ्यांना पाणी लागणारंही मुबलक या ठिकाणी शिल्लक आहे. या असल्यानंतरही पिण्याच्या पाण्याची ओरड हे फक्त अधिकाऱ्यांच्या ला लापरवामुळं, अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं आणि ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या हाताखाली कॉन्ट्रॅक्ट बेसवर काही लोक क काम करतात त्या ठिकाणी भोपंजीपणा करून अनेक भागामध्ये चेहरे पाहून पाणी सोडणे हे खरं मो मोठा गुन्हा आहे. म्हणून या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांना ताकीद दिलेली आहे की पाण्याची टंचाई नसताना फक्त पाण्याचं नियोजन करा, जे लोक पाणी चोरतात त्याच्यावर गुन्हे दाखल करा, एक चांगला स्क्वॉड निर्माण करा, त्या लोकांचं बॅनर त्या ठिकाणी लावा, पेपरमध्ये यादी पब्लिश करा आणि जे मोठमोठे लोक लाखो रुपयाचे बिलं थकीत आहे त्याच्यावर कारवाई करा, आम जनतेवर कारवाई करू नका. जे रोज या ठिकाणी बिलं भरतात त्यांना पाणी मिळत नाही, जे चोऱ्या करतात त्यांना मुबलक पाणी मिळते, याच्यावर कुठेही कंट्रोल केला पाहिजे. पाणी सोडण्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. अमृतच्या माध्यमातून साडे नऊशे कोटी रुपये जवळपास आम्ही अमरावती शहरासाठी आणले.
अप्पर वर्धावरनं पाईपलाईन, नवीन पाईपलाईन आपण टाकत आहे. आताच्या पाईपलाईनपेक्षा चारपट चांगली पाईपलाईन, चांगल्या कॅपॅसिटी पाईपलाईन हे साडे नऊशे कोटी रुपये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केले. केंद्राकडून सुद्धा अमृतचे पैसे आले. या सगळ्या पैशाचं नियोजन केल्यानंतरही जर अमरावती शहरामध्ये पाणी मिळत नसेल त्याबद्दल सगळ्या अधिकाऱ्यांची क्लास घेतलेली आहे. काही अधिकाऱ्यांना मीटिंगमधून हाकललेलं आहे, काही लोकांना आता बदल्या केलेल्या आहे. आठ आठ वर्ष जे लोकं त्या ठिकाणी नागोबासारखे बसले आहे आणि पाणी जर ते पाजू शकले नाही की आमदार म्हणून आम्ही पाणी त्यांना लोकांना देऊ शकलो नाही तर आमचा या पदावर बसून काही उपयोग नाही, म्हणून अशा प्रकारची ताकीद देऊन दोन तीन अधिकाऱ्यांच्या बदल्यासुद्धा केल्या, त्यांना या मीटिंगहून हकालपट्टीसुद्धा केली. वेळ आली तर पाण्याचं नियोजन जर केलं नाही तर अधिकाऱ्यावर गुन्हेसुद्धा मी दाखल करेन.